देवेंद्र फडणवीसांच्या संकल्पनेतून साकारण्यात आलेला अन मुंबईच्या प्रगतीत मानबिंदू ठरणाऱ्या mumbai कोस्टल रोडवरून आता बेस्टची वातानुकूलित बसही धावणार आहे. विशेष म्हणजे फडणवीसांच्या यशाचं मूर्तिमंत उदाहरण असलेल्या कोस्टल रोडवरून आतापर्यंत बारा लाखांहून अधिक वाहनं धावली आहेत.
या किनारी रस्त्याचा आपण एक भाग, एक लेन ही आज ओपन करतोय.
गेल्या काही दिवसांपूर्वीच पहिल्या टप्प्यातील मरीन ड्राईव्ह ते वांद्रे वरळी मार्ग वाहतुकीसाठी उघडण्यात आलाय. त्यानंतर आता दुसऱ्या टप्प्याचंही काम वेगाने सुरू आहे. खरं तर या महत्वाकांक्षी प्रकल्पाचं छत्रपती संभाजी महाराज सागरी किनारा असं नामकरण करण्यात आलंय. नरिमन पॉइंटपासून दहिसर आणि विरारपर्यंत कोस्टल रोड घेऊन जाणार आहे. तब्बल वीस वर्ष रखडलेल्या या प्रकल्पाला गती देत देवेंद्र फडणवीसांनी मुंबईकरांना ट्रॅफिक मुक्त करणारा प्रकल्प दिलाय.